जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीकडून राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. काल उद्धव ठाकरे यांनी शनिवारी Maharashtra बंदची घोषणा केली होती. मात्र या बंदला मुंबई उच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवत कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Maharashtra बंदची हाक मागे घेत आज काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्याचा निर्णय घेतला होता. आज पंढरपुरातही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी, काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला.
Maharashtra शासनाने Maharashtra शासनाच्या तोंडाला काळिंब फासण्यासारखी घटना घडली. काल परवा अकोला असू द्या, नगर असू द्या, कोल्हापूर असू द्या, अशा दहा ते पंधरा Maharashtra त कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. सर्वमान्य नागरिकांच्या मुली शाळेला पाठवायच्या का न पाठवायच्या, सर्वमान्य नागरिकांच्या मुली रस्त्याने फिरायला घेऊन जायच्या का न जायच्या, म्हणजे स्त्रीवर संरक्षण राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये जर निर्लज्ज सरकार राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा देऊन राजीनामा द्यायला हवा होता. आज Maharashtra शासनाचा निषेधार्थ Maharashtra बंद पुकारला होता, परंतु भारतीय जनता पक्षाच्या काय पिल्ल्यांनी जाऊन खा कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतला. स्टे घेतला तरी Maharashtra च्या सर्व आघाडीच्या नेत्यांनी जागोजागी ठिय्या आंदोलन करून काळ्या फिती दाखवून त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी Maharashtra भर हे आंदोलन चालू केलेलं आहे. हे आंदोलनातनं जर ह्या गेंड्याचं कातडं पांघरणाऱ्या सरकारला जाग येत असेल आणि जाग येऊन जर ह्या पोलीस संरक्षण, महिलांचं संरक्षण लाडकी बहीण निर्माण करण्यापेक्षा लाडक्या बहिणीचं संरक्षण निर्माण करा ही मागणी Maharashtra तच लावून या तिन्ही आघाडीच्या पक्षांनी धरलेली आहे. याचा निषेध करतो की अशा गृहमंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा, संबंधित मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्याचा जे स्त्रियांना, मुलीला, चिमुकलीला संरक्षण देऊ शकत नाही अशा मंत्रालयाचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो, त्यांचा धिक्कार करतो.
बदलापूर येथे झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. ज्या लहान मुलीवर या ठिकाणी अन्याय झालेला आहे तो जिल्हा खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे गटाचा आहे, मिंदे गटाचा आहे. Maharashtra चे मुख्यमंत्री ह्याकडे खऱ्या अर्थानं एवढी मोठी घटना घडूनसुद्धा डोळे झाकपणे करून या ठिकाणी पाहत आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गृह विभागानं सातत्यानं मुलीच्या कुटुंबाची, आईची, वडिलाची अपेक्षा असतानासुद्धा जो घटना घडली त्याचा विलंब झाला, ह्याचा ह्याचा अर्थ की हे सरकार खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला पाठीशी घालत आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आठ दिवसामध्ये खऱ्या अर्थानं बारा घटना घडल्या. त्याचबरोबर बदलापूरबरोबर कोल्हापूर असेल, पुणे असेल आणि विविध Maharashtra तल्या या जिल्ह्यामध्ये अशा सातत्यानं घटना घडत आहेत. म्हणून मी या ठिकाणी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करतो. कालच महाविकास आघाडीनं या ठिकाणी बंदचं आव्हान या ठिकाणी Maharashtra बंदचं आव्हान केलं होतं, परंतु ते आव्हान कुठल्या राजकीय स्टंट नव्हता, एका विकृतीच्या विरोधात हा बंद होता. आणि मुस्कटदाबी करायची आणि Maharashtra ला या ठिकाणी वेठीला धरायचं, अन्याय करायचा असं सरकार या ठिकाणी बरखास्त करावं अशी या ठिकाणी मी माग मागणी करतोय. आणि ज्या बारा घटना या सातत्यानं आठ दिवसात घडल्या या गोष्टीचा मी तीव्र नि ह्याच्यात निषेध करतोय असं या ठिकाणी मी सांगावं असं वाटतं.
बदलापूरला लहान बालिकेवरती हा जो प्रकार घडला आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आणि त्या बालिकेला न्याय मिळावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, आय काँग्रेस आणि शिवसेना उद्धवरावजी ठाकरे यांच्या वतीनं आम्ही त्या बालिकेला न्याय मिळावा आणि एकंदर Maharashtra तली जी महिलांच्या बाबतीत जी असुरक्षिततेची भावना आहे त्याला कुठेतरी न्याय मिळावा, त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही हा निषेध मोर्चा करत आहोत. काल हायकोर्टाने बंदला करू नका म्हणून सांगितलं आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचे आदर करणारे माणसं आहोत, त्याच्यामुळं आम्ही तो आदेश पाळला आणि आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं आमच्या तोंडाला काळ्या फिती लावून हा निषेध करतोय, कारण संपूर्ण Maharashtra लाच ह्या भाजप सरकारनं काळी पट्टी प्रत्येकाच्या तोंडाला लावली आहे आणि त्याचा निषेध आम्ही करतोय. आणि त्या बालिकेला आणि तमाम Maharashtra तल्या भगिनींना, माझ्या सगळ्या महिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्थित व्यवस्था व्हावी एवढ्यासाठी म्हणून हा सगळा मोर्चा, हे सगळं मूक आंदोलन आम्ही करत आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
बद बदलापुरात ही जी घटना संतापजनक घटना झालेली आहे त्या घटनेला सरकारला नोंद घेण्यासाठी जनतेला आंदोलन करावं लागतं. हे जे झोपलेलं सरकार सतत झोपलेलं असतं त्याला जागा करायसाठी म्हणून परत महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. व आमच्या माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मागणी केल्याप्रमाणे ज्यांना हे राज्य सांभाळता येत नाही अशा गृहमंत्र्यांनी राजीनामा राजीनामा द्यावा अशी मी मागणी करतो, काँग्रेसच्या वतीने मागणी करतो.